महाराष्ट्र सरकारने महिलांसाठी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना सुरू केली आहे. या योजनेअंतर्गत पण एकवीस ते पासष्ट वर्ष वयोगटातील विवाहित, विधवा, घटस्फोटित, परित्यक्त आणि कुटुंबातील एका अविवाहित महिलेचा महिलेला दर महिना पंधराशे आर्थिक रुपये आर्थिक मदत दिली जाते. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी अठ्ठावीस जून जून दोन हजार चोवीस रोजी अर्थसंकल्पात या योजनेची योजना घोषणा केली होती. एक जुलै दोन हजार चोवीसपासून अर्ज प्रक्रिया सुरू झाली होती आणि पंधरा ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी थांबवण्यात आली. महिला व बाल विकास विभागाने जाहीर केल्यानुसार प्रत्येक महिन्याच्या पंधरा तारखेनंतर हप्ता वाटप सुरू होते. योजनेच्या सात हप्त्यानंतर मध्ये महिलांना आतापर्यंत नऊ हजार रुपये जमा झाले आहेत. सातवा हप्ता चोवीस ते एकतीस जानेवारी दोन हजार पंचवीस दरम्यान दरम्यान वितरित. आठवा हप्ता फेब्रुवारी दोन हजार पंचवीसमध्ये वाटप होणार आहे. ते पैसे थेट थेट बँक खात्यात जमा होईल. आधार कार्ड बँक खात्याशी लिंक असणे गरजेचे आहेत. तसेच या योजनेसाठी पात्रता आता बदलण्यात चेंज म्हणजे बदलण्यात आले आहे. महिलांचे महाराष्ट्राची रहिवासी असावी, एकतीस ते पासष्ट वयोगटातील असावी, कुटुंबातील वार्षिक उत्पन्न अडीच लाखापेक्षा कमी असावं, वार्ष कुटुंब आयकर भरत नसावा, कुटुंबाकडे चारचाकी वाहन, ट्रॅक्टर वगळता नसावे, इतर कोणत्याही सरकारी योजनेत पंधराशेपेक्षा जास्त मदत घेत न नसावी, विवाहित, विधवा, घटस्फोटित, परित्यक्त महिला तसेच परिवारातील एक अविवाहित महिला पात्र लाभार्थीचे पै महिलेचे बँक खाते आधारशी लिंक असणे आणि डी पी डी सक्रिय करणे आवश्यक आहे. जर तुम्ही अजून अर्ज केला नसेल तर सरकार लवकरच तिसरा टप्पा सुरू करणार आहे. अर्ज करण्यासाठी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या वेबसाईटवरून लगेच आत्ताच फॉर्म भरा आणि यासाठी व्यवस्थित कागदपत्रे लागतात ती सुद्धा मी या व्हिडिओमध्ये देणार आहे. त्यासाठी त्याआधी आपल्या चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला लाईक नक्की करा. एक नंबर आहे आधार कार्ड आवश्यक, पासबुक, बँक खात्याचं पासबुक, पासपोर्ट जे साईज फोटो, रहिवासी प्रमाणपत्र, मतदान मतदार ओळखपत्र, रेशन कार्ड पिवळे किंवा केसरी दोन्ही पण चालेल, आधार कार्ड लिंक असणे असले असे असणे आवश्यक आहे, मोबाईल नंबर लिंक असणे आवश्यक आहेत. व्हिडिओ आवडला असाल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.